हाय, हॅलो, नमस्कार. तर मिठूचं हे जे खोलायचं काम चालू होतं ना, तर हे air fryer आहे. तर हे बाळूभाऊला गिफ्टमध्ये मिळालं होतं, बोनस गिफ्ट होतं त्याचं. तर मी हे झालट्यावरून घेऊन आलेले होते, कारण याचा उपयोग त्यांना काही होणार नव्हता, त्याच्यामुळं त्यांनी मला दिलं ते. आणि याच्यामध्ये काय काय बनवणार आहे ना, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच जाईल. तर हे जे डॉमिनोचं गिफ्ट आहे ना, तर हे यांना गिफ्टमध्ये मिळालेलं होतं. आणि वाट्या एकदम मजबूत होत्या, पण कप खूप नाजूक आहे. त्यानंतर पुढं बरंच काही आम्ही झालटवून आणलेलं होतं, कारण आईला आहे ना, तर जे लग्नाचे रिटर्न गिफ्ट असतात ना, ते भरपूर आलेले होते. आणि मी ऐकून कसं हक्काने आणत असते आणि तीसुद्धा मला प्रेमानं देत असते, त्याच्यामुळं. तर त्यानंतर पुढे मी दाखवते तुम्हाला मी अजून काय आणलं आहे झालट्यावरून. तर हा पानपुडासुद्धा मी झालट्यावरूनच आणलेला आहे. हा पण तिला लग्नाचा रिटर्न गिफ्ट होता. छान आहे, एकदम हलका आहे तो आणि मस्त आहे डिझाईन पण. आणि त्यानंतर हा जो चौरंग आहे ना, तर हा पितळी चौरंग पण तिला दिवाळी गिफ्टमध्येच आलेला होता. याच्यावर पण असे तिला चौरंग दोन होते तिच्याकडं, आणि तो दुसरावाला होता तो प्लेन होता. याच्यावर जो मोर आहे ना, तर हा कलरमध्ये मस्त आहे, मजबूत आहे एकदम. तर मिठू सांगत होती. त्यानंतर हा जो ट्रे आहे ना, तर हा ट्रेसुद्धा तिला लग्नाचा रिटर्न गिफ्ट होता. तर तिच्याकडे असे चार ट्रे होते, तर हा एक मजबूतवाला मी घेऊन आले. आणि त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे हा दुसऱ्या दिवशीचा आहे. तर आम्ही नाशिकला निघालो होतो, कारण मिठूला शूज घ्यायचे ते घ्यायचे होते. त्यानंतर स्कॉलरशिपची बुक पण घ्यायची होती. आणि इथं गेटवर आहे ना, तर आम्हाला एंट्री करावं लागते. त्यानंतर आता आम्हाला रिक्षा मिळाली, बस काही मिळाली नाही ना, आता आम्ही निघालो होतो. त्यानंतर हे जे दिसत आहेत हे डॅमचे दरवाजे होते आणि नेहमी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवत असते. आणि हे जे पुढं आहे, नाशिकमध्ये एंट्री झालेली होती आता. आणि हे जे दिसते ना, तर हे डोंगरी वस्ती म्हणून ओळखलं जातं. तर इथं साधारण स्वदेशी वस्तू मिळतात आणि छान असतात वस्तू पण. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो होतो रिक्षानेच. तर इकडं आहे ना, एवढी सिटी आहे पण एकदम झाडं वगैरे भरपूर असतात इकडं. आणि त्यानंतर आता आम्ही आर केला पोहोचले, म्हणजे शालीमार, आपलं नाशिकचं मेन मार्केट. त्यानंतर इथं जे चांदीचा गणपती आहे ना, तर तिथं आम्ही दर्शन घेतलं.
दिवाळीच्या वेळेस किती गर्दी
तर बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर इथं दोघींनी पायनॅपल ज्यूस घेतला आणि पुढं आम्ही मिठूला स्कूलसाठी शूज बघत होतो. मिळाले होते पण थोडेसे महाग सांगत होतं म्हणून पुढे बघायला गेलो तर इथं थंडी तर सुरू झाली आहे भरपूर, त्याच्यामुळे आम्ही स्वेटर वगैरे घालून आलेलो होतो, कारण आम्हाला माहिती होतं की आम्हाला घरी जाईपर्यंत खूप अंधार पडणार आहे तोपर्यंत थंडी वाजन. आणि त्यानंतर इकडं सॉक्स बघितले मी तर शंभर रुपयाचे चार दिले आणि हे जे टॉप आहे ना तर अडीचशे रुपयाला होता. तर मी इथं बघितला, टॉप बघत होते, त्यातला एक आवडला मला. आणि इथं समोर आल्यानंतर आहे ना कोणतेही कानातले घ्या तीस रुपयालाच होते. कानातले याच्या खूप व्हरायटी पण होत्या आणि खूप छान होते, पण मात्र अंधार पण पडत चाललेला होता, तर मी फास्टमध्ये बघत होते. तर मी इथून दोन जोड घेतले आणि एकदम मस्त होते कानातले, पण मग वेळ पाहिजे होता बघायला. ते बघा मिठू दाखवते तुम्हाला कानातले. त्याच्यानंतर थोडंसं पुढं आलं तर इथं गाड्यावरती ना तर ड्रेस होता, तर पूर्ण जे पूर्ण सेट होता, पॅन्ट, त्यानंतर टॉप आणि ओढणी. तर हा साडेचारशे रुपयाला होता. तर छोटी साईज साडेचारशे आणि मोठी साईज पाचशे किंवा साडेपाचशे असे साईजनुसार त्याच्या किमती होत्या आणि छान होते इथं पण. तर मी इथून पण एक ड्रेस घेतला आणि त्यानंतर आता थोडासा वेळ पण झालेला होता, अंधार पडणारच होता, तोपर्यंत आम्ही स्टॉपवर आलो आणि स्टॉपवर लगेच आम्हाला बस पण मिळाली. तर काऊचं चालू होतं, तर काऊ काऊचं काय असतं, तिकीट जेव्हा आम्ही काढतो ना तर तिकीट नेहमी खिशामध्ये ती सांभाळून ठेवते. तर ती आता तुम्हाला पुढे ना तिकीट दाखवणार होती. काऊ तुम्हाला तिकीट दाखवते, हे बघा तिकीट दाखवत होती ती तुम्हाला. आणि त्यानंतर त्यांना पायनॅपल पण खायचं होतं, तर आम्ही एक पायनॅपल, ही जी काळी पिशवी आहे ना तर याच्यामध्ये पायनॅपल आहे. आणि अंधार तर पडलेलाच होता, म्हणजे पडत आलेला होता, पण मग घरी गेल्यानंतर पूर्णपणे अंधार पण झालेला होता. चला फायनली साडेसहा झाले आणि आम्ही आत्ता साडेसहाला पोहोचतोय. काऊ बघा पूर्ण रस्ता चालली. काऊ तिथं भो आता झोप येत होती पण तिला आता झोप नाही येते. आणि काऊ तुझ्या हातात काय येते? तिकीट. हे काऊ घरी येईपर्यंत तिकीट सांभाळून ठेवते तिच्या खिशामध्ये. चला घरी आलोय आम्ही आता आणि सात वाजले आणि सात वाजायला मी आता चहा करते. इकडे चालू आहे माझा चहा. सात वाजले पण आता चहा घेतल्याशिवाय मला पुढचे कामं होणार नाही.
आणि हे पायनॅपल आणलं होतं, नव्वद रुपयाला दिलं त्यानं. सात वाजले आणि आज मी खिचडीच बनवणार आहे.
रुसा फुगा.
आणि ही इकडं काऊ दमलेली आहे आता, तिला आली आता झोप. काऊ दमली तू? आता झोप आली काऊला. काही खायचं नाही का तुला?
खायतो.
काय खायचं?
माझी पोरी.
बरं चलो, इकडं खिचडी बनवतीये, तिकडं काऊची बडबड चालू आहे.
मम्मी काय करू?
मी इकडं खिचडी बनवतीये. कांदा, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, त्यानंतर मिरची पण टाकली आहे. आता त्यामध्ये गाजर टाकते, गोबी, आता प्रवीण टाकते त्यामध्ये, त्यानंतर हळद आणि थोडंसं लाल तिखट, शेंगदाणे टाकते आणि हे टोमॅटो. सगळ्या मोठ्या मोठ्याच फोडी केल्या, कारण मी ना कुकरमध्ये टाकणार आहे डाळ खिचडी शिजवायला, त्याच्यामुळे. आता कोथिंबीर टाकते, इकडे ठेवलं आहे आता कुकर, हे गरम पाणी करायला टाकते. तोपर्यंत तिकडं तांदूळ काढून घेते मी. हा ब्राऊन राईस आहे. त्यानंतर मुगाची डाळ टाकते, थोडीशी मुगाची डाळ घेते. इकडं सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आहे आणि हे तांदूळ पण धुवून घेतले. भाज्या आणि तांदूळ टाकले, त्या तांदळापेक्षा भाज्या जास्त झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि हे बघा कैऱ्या, याला आता मी फोडणी देते.
आणि ही शेंगदाणा, त्यानंतर खोबरं आणि डाळ्या घालून चटणी बनवली आहे. हे बॅटर मुगाचं तयार करून ठेवलं होतं रात्रीच. आणि हे मूग आहे थोडेसे शिल्लक राहिलेले, त्याला काही मोड नाही आले. बघा मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालाय छान. इकडे चालू आहे मिठूचा झोका खेळायचं काम. आज नवीन झोका केलाय आणि काऊ तर झोपलेलीच आहे. आता काऊची झोप पण झालेली आहे आणि आज काऊसाठी नवीन झोका बांधला इकडं, है ना काऊ? हम्म इकडे दोन कर ना. ए काऊ, आज नवीन झोका बांधला ना काऊला? काऊचा झोका कुठं होता आधी? आधी इकडं होता, आधी इथं होता पण. हाय हॅलो गुड इव्हिनिंग. साडेपाच वाजलेले आणि इकडं साईडला दिसतंय काऊ आणि मिठू झोका खेळत आहे. आणि मी आज आहे ना तर ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहे.
हाय. हाय. हाय.
डान्स करतोय आजोबाला.
तर काजू आणि बदाम आहे ना भाजून घेते. इकडे काजू आणि बदाम भाजून घेतलेले आहे. थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये मनुके टाकले. आता याचा छान असा गोळा तयार होतोय. अजून दोन ते चार मिनटं परत मी भाजून घेते. तर आता हे जे खजूर आहे ना हे अजून गरम आहे, याच्यामध्ये मी सगळं मिक्स करून घेते. याच्यामध्येच खसखस टाकली मी. आणि हे जे सूर्यफुलाच्या आणि आपलं पंपकिन जे सीड आहे ना ते मी सगळे नाही टाकणार आहे, कारण खजूर थोडेसेच आहे, अर्धेच टाकते आणि लाडू बनवून दाखवते. बघा एवढं तयार झाले. आणि हे जे सूर्यफुलाचं बी आहे ना त्यातलं एवढं ठेवलं आहे मी, हे थोडंसं कुटून आणि मगच याच्यामध्ये टाकलं आणि हे मस्त लाडू तयार झाले. हे बघा एवढे लाडू तयार झालेले आहे. जाऊन दाखव. तर इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.